काही अशा गोष्टी आहेत ना ज्या की मला खरंच तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे, ज्याचा उपयोग तुम्हाला पण होईल.
हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर सकाळचे आत्ता वाजलेले आहेत 7:30, 7:45च्या आसपासचं हे टायमिंग असावं. आणि मस्त अशी देवपूजा झालेली आहे, धूप दीप लावलेला आहे, मस्त सुगंधित अशी फुलं देवाला अर्पण केलेले आहे आणि देवारा अगदी असा प्रसन्न दिसतोय. तर आत्ताचं टायमिंग आहे 7:30चं आणि आजचा वार आहे सोमवार. तर ताईंनो ना सध्या ना उठायला उशीर होतोय. रोज म्हणजे 5चा 5:30चा अलार्म लावलेला असतो, पण आत्ता आज ना 6:30 वाजलेले आहेत उठायला. आणि सध्या काय होतंय, असं पाणी तापवावं लागतंय ना शेगडीवर. म्हणजे आम्ही जे सोलर बसवलेले आहेत, तर आता सूर्यप्रकाश इथे अजिबात नाही आहे, पावसाळा चालू आहे त्यामुळं. तर अशा पद्धतीनं बघा आम्हाला पाणी तापवून घ्यावं लागतं, गॅसवर तापवत नाही, कारण गॅस खूप महाग झालेले आहेत आणि इलेक्ट्रिक शेगडीवर जर पाणी तापवलं तर ते जरा परवडण्यासारखं असतं, म्हणून मग पाणी तापवून घ्यावं लागतं आणि मग सगळ्याच गोष्टींना उशीर होतो. तर असं ताईंनो, तर आत्तापर्यंत म्हणजे जी काही स्वच्छतेची माझी कामं आहेत ना ती सगळी आटपली होती. पारुसा केर काढून झाला होता, लादी वगैरे पुसून झाली होती, अंगणातलं स्वच्छ लोटून टॉयलेट बाथरूम क्लीन केलं होतं आणि सिंक वगैरे घासून म्हणजे घर सगळं संपूर्ण आवरून स्वच्छ केलं होतं. आणि मगच मी त्यानंतर मग देवपूजेला लागते.
तर ताईंनो, सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे आणि आता डब्याची गडबड चाललेली आहे. तर पावसाला सुरुवात झालेली आहे, रिमझिम पाऊस येतोय. तर एक स्पेशल अशी गोष्ट मला तुम्हाला दाखवायची होती, म्हणून तर म्हटलं चला सकाळी सकाळी शेअर करूया तुमच्याबरोबर. तर मी जे ब्रह्मकमळ लावलं होतं, मागच्या वर्षी लावलं होतं, एक छोटंसं पान लावलं होतं, तर ते ना खूप मस्त असं छान फुललेलं आहे आणि त्याला ना इतक्या भारी कळ्या लागलेल्या आहेत. तर मला असं वाटतंय की ते श्रावण सोमवार, पहिल्या श्रावण सोमवारपर्यंत या सगळे म्हणजे हे जी कळ्या आहेत ते फुलणार आहे फुलं. तर तुम्हाला ना मी कळ्या दाखवते.
घरातली स्वच्छता झाल्यानंतरचं माझं हे जे काही रुटीन आहे देवपूजेचं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. अन्नपूर्णेची पूजा करणं, तुळशीला पाणी घालणं, सूर्यदेवांना जलार्पण करणं, हे सगळं माझी स्वच्छतेनंतरची कामं आहेत देवपूजा. तर असं ताईंनो, इकडे बघा छान अशा ब्रह्मकमळाला कळ्या लागलेल्या आहेत, त्या मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या. तर मला नक्की कमेंट करून सांगा की ह्या पुढच्या सोमवारपर्यंत उमलतील का, कारण आज सोमवार आहे आणि पुढचा जो सोमवार येणार आहे तो श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे. तर पहिल्या सोमवारी जर ह्या कळ्या उमलल्या तर खरंच म्हणजे खूप म्हणजे खूपच माझ्यासाठी तर आनंदाची म्हणजे हे असणार आहे, आनंदाचा क्षण असणार आहे. कारण ना आमच्याकडे ना ब्रह्मकमळ आहे, पण ते खूप ना असं वर आंब्याच्या झाडावर चढलेलं आहे आणि ते त्या फुलांचा मला ना असं जवळून मला ते बघता येत नाही, त्याचा आनंद घेता येत नाही. बघण्याचं जे काही सुख असतं ना फुलांना बघण्याचं, तर ते मला घेता येत नाही. तर त्यामुळं ना मी हे झाड मागच्या वर्षी एकच पान लावलं होतं, ते आता छान असं फुललेलं आहे आणि इतक्या साऱ्या त्याला कळ्या लागलेल्या आहेत. तर या कळ्या पुढच्या सोमवारी उमलतील का मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर उमलल्या ना तर मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आणि ते पुढच्या सोमवारी उमलल्या तर ते शंकराच्या मंदिरामध्ये नक्की मी ते जाऊन फुल वाहणार आहे, पूजा करून आरती करून. तुळस आमची छान बघा फुललेली आहे आणि हे पण छोटंसं फुल गार्डनमध्ये आलेलं आहे, म्हणजे कुंडीत लावलेलं आहे. बाहेरचं वातावरण तुमच्याबरोबर शेअर केलं. थोडा थोडा पाऊस पडत होता. आता किचनमध्ये आलेली आहे आणि लगभग माझी ना डब्याची चालू झालेली आहे. चहा ठेवलेला आहे गॅसवर आणि लगेचच आता मी इकडे भाजी करायला घेणार आहे. तर रात्रीच मला आयुषनं सांगितलं होतं, मम्मी मस्त अशी कोबीची भाजी कर, मला कोबीची भाजी खूप आवडते आणि खूप टेस्टी पण होते सध्या ही भाजी. तर आठवड्यातनं एकदा तरी आम्ही कोबी आणतोच. आणि हे बघा एवढं सगळं लोणी ना मी काढून ठेवलेलं आहे बाहेर. तर मला ना या लोण्याचं तूप आज काढायचं आहे. तर आता बघूया कसं काय होतंय काय नाही, कारण आज दिवसभरामध्ये ना खूप सारी कामं मी म्हणजे तसा विचार करून ठेवलेला आहे की मला हे हे काम करायचं आहे. तर पटपट आता मी कोबी कट करून घेणार आहे. आणि बाबा आलेले आहेत. मी कामात होते, बघितलं बाबांनी आणि लगेच परत गेले. तर त्यांना ना पाणी तापले का ते बघायला आले होते. जसं जसं पाणी तापल ना तसं तसं एका एकाची आंघोळ होत असते. प्रत्येकाला ना पाणी काढून द्यावं लागतं. पावसाळ्यामध्ये मधलं जे रुटीन आहे ना माझं ते खूप म्हणजे खूप हेक्टिक असतं, कारण प्रत्येकाला ना मला आंघोळीला पाणी काढून द्यावं लागतं, प्रत्येकाला प्रत्येक वस्तू हातात द्यावी लागते. आणि मग स्वयंपाक करायचा, डबा करायचा की मग प्रत्येकाला हातात वस्तू देत बसायच्या. खरंच खूप गोंधळ होतो. आता बघा कोबी छान बारीक असा कट करून घेतला, छान पातेलभर पाणी घेतलं आणि त्यामध्ये धुतला. आणि जाळीची टोपली आहे माझ्याकडं, त्या जाळीच्या टोपलीमध्ये निथळायला ठेवलेला आहे. तर आता पातेलंसुद्धा स्वच्छ धुवून घेते. जसं जसं माझा स्वयंपाक पटपट आटपट जातो ना तसं तसं मी जे जे भांडं निघल तर एक एक भांडं मी स्वच्छ धुवून घेते. इकडे बघा कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे आणि 4 ते 5 मिरच्या मस्त अशा तेलामध्ये तडतडून दिलेल्या आहेत. म्हणजे ना छान अशी फोडणी बसते मिरच्या तडतडल्या की. हिंग घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे, जिरं घालायचं आणि मस्तपैकी हा कोबी ना फक्त मिरची घालून फोडणीला घालायचं आहे. तर खूप सोपी आणि साधी सिंपल अशी भाजी आहे, पण चवीला अप्रतिम होते. तर कोणाकोणाला ना आवडतो कोबी नक्की कमेंट करून सांगा. आणि थोडंसं मीठ मग त्यामध्ये घातलेलं आहे. आता हा कोबी छान परतायचा. तर जिरं आणि हिंग यामध्ये आवर्जून घाला, कारण जिरं आणि हिंग यामुळेच ना या कोबीच्या भाजीला एक मस्त अशी चव येते. आणि छान हलवायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. एकदम मस्त लागतो कोबी आणि आमच्या घरात तर सगळ्या म्हणजे सगळेजण आवडीने खातात ही भाजी. आता भाजी बघा शिजवलेली आहे, शिजलेली आहे, थोडंसं पाणी त्यामध्ये राहिलेलं आहे, तर त्यामुळे फुल गॅस करून ठेवलेला आहे. आणि असं हलवून घेते, म्हणजे त्याच्यामधलं जे पाणी आहे भाजीमधलं, कोबीला थोडं पाणी जास्त सुटतं आणि तो शिजला पण पाहिजे. तर वरून मी थोडीशी मुगाची डाळ घातली होती, सांगायला विसरले. तर हरभऱ्याची डाळ कोणी कोणी भिजवून घालतं, पण मुगाची डाळ घालून ना कोबी एक नंबर होतो. इकडे बघा आता देवांशला ना मला ना भरवण्याची गडबड चालली होती माझी, तर चपात्या पटपट लाटून घेतल्या, कोबीची भाजी घातली आणि मुलं आता गेलेली आहेत स्कूलमध्ये.
तर मुलांचा डब्बा भरला आणि मुलं शाळेमध्ये गेले. तर भाजी कशी झालेली आहे ती तुम्हाला दाखवते.
तर ताईंनो भाजी तुम्ही बघा किती मस्त छान झालेली आहे, अजिबात ड्राय होत नाही, खातानासुद्धा मस्त रसरशीत लागते. म्हणूनच ही भाजी सगळ्यांना आमच्या घरामध्ये आवडते आणि टेस्टीसुद्धा लागते. हिंग आणि जिऱ्याची एक मस्त अशी चव या भाजीला येते. डब्याला न्यायला अगदी मस्त आणि परफेक्ट आहे ही भाजी. तर आता बघा सकाळी सकाळी उठल्यानंतर ना मी गिरणीला थोडंसं गहू लावले होते दळायला. तर श्रावण सोमवार आहे, तर आता श्रावण सोमवार येत म्हणजे श्रावण चालू होईल, तर श्रावण चालू होण्याआधी ना मला घरातले म्हणजे संपूर्ण घराची साफसफाई करायची आहे. तर थोडंसं दळण जे लावलं होतं ना ते अगदी 2 ते 3 दिवस पुरेल इतकंच मी गहू दळून घेतले होते. श्रावणामध्ये डबे घासून पुन्हा एकदा मी दळणं सगळी दळून घेणार आहे आणि घासलेल्या डब्यांमध्ये भरून ठेवणार आहे. तर आता एखाद 2 दिवसानंतर मी 2-3 दिवस कंटिन्यू साफसफाईलाच देणार आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये माझे उपवास असतात आणि घरामध्ये नॉनव्हेज आम्ही बनवत नाही. आता आखाड महिन्यामध्ये भरपूर असं नॉनव्हेज झालेलं आहे, तर प्रत्येक ताटामध्ये आपण किंवा भांड्यामध्ये घेऊन खात असतो, नॉनव्हेजचे हात लागलेले असतात प्रत्येक भांड्याला. त्यामुळं ना मला घरसुद्धा सगळं स्वच्छ करायचं आहे, प्रत्येक भांडं ना भांडं घासायचं आहे. तर असो आता पुन्हा एकदा ना मी झाडून लोटून काढून घेतलं आणि मार्केटमध्ये गेले होते. तर मार्केटमध्ये ना साड्यांचा सेल लागलेला आहे. आता ठिकठिकाणी मान्सून सेल चालू आहेत, तर त्याच्यामुळे ना मी साडी बघायला गेले होते.
श्रावण सोमवारी घालण्यासाठी मला ना साडी खरेदी करायची होती, म्हणून व्हाईट कलरची साडी घ्यायची असं मी ठरवलं होतं. आणि व्हाईट कलरची साडी जाऊन आपण म्हणजे सेलमध्ये बजेटमध्ये बसली तर घ्यायची असं ठरवलं होतं. तर खरंच साड्या ना सेलमध्ये भरपूर छान आणि एकदम स्वस्तात मस्त मिळतात. बऱ्याचदा ना मी काय करते, मान्सून सेलमध्ये साड्या खरेदी करते आणि मला बऱ्याचदा अनुभव आलेला आहे. साडी कलेक्शनचं सुद्धा व्हिडिओ मी एक काढलेला आहे. मी किमतीसहित साड्या तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत आणि आज मी जी साडी खरेदी केलेली आहे ना तीसुद्धा मी तुमच्याबरोबर म्हणजे तुम्हाला दाखवते की कशी आहे ती. खूप छान आहे, मला तर आवडली. आणि आमच्याकडे ना गौरी गणपती असतात, तर गौरी गणपतीसाठी सुद्धा आईंनी आमच्या आदल्या दिवशी म्हणजे मी गेले होते खरेदीला त्याच्या आदल्या दिवशी जाऊन साड्या घेऊन आल्या होत्या, त्यांनीसुद्धा सेलमध्ये घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. तर मार्केटमधनं आल्यानंतर बघा मी 2 वाजता गेलेले आणि 4 4:30 वाजले असतील आत्ता तर आले होते. आल्या आल्या मी लगेचच मशीनवर बसले होते. हे परकर जे आहेत ना ते आमच्या सासूबाईंचे परकर आहेत. ते संपूर्ण परकरला ना शिलाई मारली ना की ते फाटत नाहीत, त्यामुळं तिन्ही परकरला मी शिलाई मारून घेतली. सध्या परकरला शिलाई मारायची म्हटले आणि बाहेर द्यायची म्हटले ना परकर, तर एका परकरचे 40 रुपयेप्रमाणे रेट आहेत. तर त्यामुळं म्हटलं चला मशीन आहे तर आपणच शिलाई मारून घेऊया, बाहेर द्यायचे म्हटले की थोडेफार पैसे खर्च करावेच लागतात. तर इथं ना नवीन परकर असेल, कुठलाही कापड असू द्या नवीन कॉटनचं, तर त्याला ना आधी आपण फर्स्ट वॉश केल्यानंतरच वापरतो, कारण ते कापड आकसतं. तर कुठल्याही कापडाचा जर कलर जात असेल किंवा कलर जात नसेल तरीसुद्धा ना फर्स्ट वॉश करताना ना तुरटीची पावडर घालायची आहे. कॉटनचं कापड जर फर्स्ट वॉश करताना तुरटीची पावडर आपण वापरली तर त्याचा कलर जात नाही, शेवटपर्यंत तसाच टिकून राहतो. आणि कलर जरी जात नसेल ना तरी शाईन मात्र त्याची शेवटपर्यंत टिकून राहते, म्हणून तुरटीची पावडर ही अवश्य वापरावी धुताना.
तर भरपूर खरेदी झालेली आहे. तर खरेदी ना मी तुम्हाला उद्या दाखवते, उद्याच्या ब्लॉगमध्ये. आज जर तुमच्याबरोबर शेअर करत बसले ना तर खूप मोठा ब्लॉग होईल. तर ना साड्या भरपूर घेतलेल्या आहेत, ड्रेस घेतलेले आहेत आणि काही अशा गोष्टी आहेत ना ज्या की मला खरंच तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे, ज्याचा उपयोग तुम्हाला पण होईल, किमतीसुद्धा कळतील. तर असो, आता अजून एक स्पेशल अशी खरेदी दाखवते जी की आखाड महिन्यामध्ये केलीच पाहिजे. तर चला, तर इकडे बघा आमच्या गार्डनमध्ये इकडे नळावर काय चालू आहे बघा. <laughs> आमचे डाळिंब आहे ना, हे बघा आमचे डाळिंब हे असे झाडावरचे खाली पडतात आणि मग पाखरं सगळी खाऊन जातात.
आखाड महिन्यातली खरेदी. इकडं बघा, <laughs> आखाड महिन्यातली खरेदी. तर खेकड्यांची एक सर्वात मोठी नांगी दाखव. तर तुम्हाला आता कळालं असेल की नक्की तुम्हाला कशाची रेसिपी पाहायला मिळणार आहे. तर अजून एक सांगते, जर तुम्ही पावसाळ्यामध्ये तर पावसाळ्यामध्ये ना चांगले भरलेले खेकडे मिळतात.
भरलेले.
तर खेकडे खाल्ल्याचा फायदा तुम्हाला सांगते. ज्या लोकांना ना वाताचा त्रास आहे त्या लोकांनी ना खेकडे खाल्लेच पाहिजेत. वाताचा त्रास सुद्धा कमी होतो. आणि गरम गरम असा रस्सा प्यायचा. सर्दी वगैरे जे काही असेल ना आपले, म्हणजे व्हायरल इन्फेक्शन जर असेल झालं असेल कोणाला तर ते सुद्धा कमी होतं बऱ्याचदा. तर हे बघा डाळिंबाचे घड किती मस्त आहेत, मोठे मोठेच. हो आणलेत आणलेत. हे बघा किती एक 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 किती केवढा मोठा आहे. तर मस्त. ए देवा आण ना डिश. देवा थांबा मी घेऊन येते. डिश डिश घेऊन ये ना, आजीला म्हणाव डिश टाक वरून. पक्षी पण मस्त असे आभाळात उडतात. अरे देवा, आणल्यात का कांड्या? आणल्यात कुठून आणल्या? होय, आता आज तर काय झाडं पण भरपूर आणल्यात गुलाबाची लावायला, आणि जास्वंदीच्या कांड्या आहेत त्या पण लावायच्या. आज तर काय मिळणार नाही वेळ, कारण आज आपल्याला रेसिपी शेअर करते तुमच्याबरोबर. तर खेकडा ग्रेव्ही कधी खाल्ली आहे का? खेकडा ग्रेव्ही माझ्या पद्धतीने मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि खेकड्याचा झटपट रस्सा मस्त. तर असो,
तर हे बघा, हे मस्त मोठे मोठे खेकडे येतं. हा तर बघा जम्बो मस्त.
जाते घेऊन वरती धुवू एकदा.
तर हे परत एकदा धुवून घ्यायचे. तर हे आपल्याला टेचून बिचून घ्यायचे असतात.
नाही थांब, हे खेकडे टाकायला लागतील ना त्यात.
तर आता आपले खेकडे वगैरे स्वच्छ झाले. मी खाली येण्याआधीच त्यांनी खेकडे स्वच्छ करून ठेवले होते, त्यामुळं ना मला खेकडे कसे स्वच्छ करतात याचं शूट करता आलं नाही. बारीक बारीक पाऊस चालू झालेला आहे आणि आताचं हे जे टायमिंग आहे ना 5 वाजले असतील, तर आता चहा वगैरे वर गेल्यानंतर ठेवायचा. आज एक काम केलं आहे, तर मुलं शाळेत जाताना काय केलं, एक इकडं बघा असं बारीक म्हणजे नागवेलीचं पान असतात ना, नागवेलीच्या पानाचा वेल लावला ह्या बाजूला आणि एक त्या बाजूला असा, म्हणजे तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे कळेल. तर आणि एक बघा ह्या बाजूला एक हे ना आपलं जे घर आहे ना, तर हे म्हणजे फ्रंट गेट आहे घराचं. तर ना एका व्हिडिओमध्ये मी पाहिलं होतं की नागवेलीच्या पानांची छान अशी कमान केली होती. तर ती कमान ना घराला इतकी भारी दिसत होती ना, तर म्हटलं इकडे एक नागवेलीचं पानाचं लावलेलं आहे आणि रोप, आणि इकडे एक नागवेलीच्या पानाचा वेल लावलेला आहे, रोप नाही वेल म्हणतात. तर इकडं ना असं मला कमान तयार करून घ्यावी लागणार आहे. आणि त्या कमानीला ना पोती जी असतात ना आपली बारदानं पोती, तर ती पोती गुंडाळायची आणि ती सतत ओली करत राहायची आणि तो वेल जो आहे ना असा चढवायचा वर, छान अशी त्याची म्हणजे हिरवीगार अशी कमान तयार होते. तसं मला करायचं आहे. जर समजा आता ते वाढायला वेळ लागेल, त्याला खत पाणी व्यवस्थित घालायला पाहिजे, पण कमान जेव्हा तयार होईल ना तेव्हा नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करेन की ते घर आणि घराचं लोकेशन कसं दिसतं. तर हे आपलं फ्रंट गेट आहे घराचं, वर आपण राहतो, खाली 2 BHK जे आहे ना ते मोकळंच आहे. तर चला, ऊन पण पडतंय आणि पाऊस पण पडतोय.
तर ताईंनो, एक 2-4 जी झाडं होती ती आता मी लावून आलेली आहे वर. तर रील्स अशा मी स्क्रोल करत होते. स्क्रोल करता करता मी एक रील्स बघितली की नागवेलीच्या पानांची कमान घराच्या फ्रंट गेटला इतकी सुंदर केलेली होती. तर म्हटलं चला, आपल्याकडं तर माझ्याकडं तर होताच गार्डनमध्ये आधीच वेल, तर म्हटलं चला आपण पण तसंच करूया. आता ते तसं दिसायला किंवा तसं करायला एक 6-7 महिने तरी लागतीलच, पण एकदम सुंदर दिसणार आहे. आता घरातमध्ये वरती आल्यानंतर बघा हे 5:30चं टायमिंग झालं होतं, मुलं स्कूलमधून आली होती आणि आता मी सकाळी सकाळी मार्केटला गेली होती साड्या खरेदी करण्यासाठी, त्यामुळे जेवणाची जी भांडी होती ना ती तशीच राहिली होती. तर मी स्वयंपाक करता करता तर बऱ्यापैकी मी भांडी सगळी घासली होती आणि ना सतत भांडी पडतं, त्याचा कंटाळा येतो, तरीसुद्धा मी 2-4 2-4 करून सगळी भांडी घासून टाकत असते, अजिबात मी सिंकमध्ये भांडी ठेवत नाही. तर आयुषला ना स्कूलमधनं आल्यानंतर भूक लागते. आता छोट्याशा चटपटीत अशी भूक लागलेली आहे सगळ्यांना, काहीतरी चटपटीत खायचं आहे. तर काय करू मग ना मी एक दिवशी ना पाणीपुरी केली होती, तर त्याचं थोडंसं पाणी शिल्लक होतं पण रगडा काही नव्हता. मग आता रगड्यासाठी काय करायचं तर ना 2-4 बटाटे शिजत घातले आणि त्यामध्ये ना आयुषनं चाट मसाला आणि मीठ घातलेलं आहे आणि हे सगळे बटाटे ना स्मॅश करून घेतले. तर शिजायला मी फक्त बटाटे घातले होते, त्यांनी साल वगैरे काढून घेतलं, चाट मसाला मीठ घातलं आणि स्मॅश करून घेतले. पुऱ्या वगैरे मी तळून ठेवल्या होत्या, तुम्हाला शेजारी दिसत असतील प्लास्टिकच्या पिशवीमध्ये. आणि गोड पाणी आणि तिखट पाण्याची सुद्धा म्हणजे बाटली मी भरून ठेवली होती फ्रीजमध्ये.
तर जास्त दिवस नाही झाले, एक 2-3 दिवसाच्या पाठीमागे मी पाणीपुरी केली होती, पण तुमच्याबरोबर काही शेअर केली नव्हती. तर इकडं ना माझं पटपट स्वच्छता करायची चालू आहे. आता नॉनव्हेज म्हटलं ना की स्वयंपाकाला जरा थोडा उशीर लागतो आणि त्यामध्ये ते टेस्टी व्हायला पाहिजे आणि मग पातळसुद्धा करायला पाहिजे आणि ग्रेव्हीसुद्धा करायला पाहिजे. मग असे खूप डिमांड्स असतात घरामध्ये, त्याच्यामुळं ना स्वयंपाकाला थोडा उशीर होतोच. आणि सगळं एकटीनंच करायचं म्हटलं की थोडासा मग जरा लोड जास्त येतो. आता हे जे काही नाश्ता करणार आहे ब्रेकफास्ट, त्याचेसुद्धा भांडी पडणारच आहेत. तर बघा 5 प्लेट केलेल्या आहेत तयार आणि त्यांनी पटपट पटपट अशी पुरी फोडून ठेवलेली आहेत. आता त्या पुरीमध्ये ना त्याने बटाटा घातलेला आहे, चाट मसाला आणि मीठ घातलेला बटाटा, म्हणजे आम्ही रगडा म्हणून ना बटाटाच त्यामध्ये घातलेला आहे. आता बुंदी वगैरे किंवा काय असं वाटाणे शिजवलेले असतात ना रगड्यासाठी, तर ते काही नव्हते, म्हणून शॉर्टकट अशी पद्धत वापरलेली आहे. रगडा घातला, कांदा घातला, त्यानंतर शेव घातली, कोथिंबीर घातली आणि मस्तपैकी चाट मसाला टाकून हे गोड पाणी तिखट पाणी ना ओतून मी एका एकाला देत होते. आता हे कसं जे खाणार आहे लगेच ना त्या लगेच लगेच थोडं थोडं पाणी पुरीमध्ये ओतून दिलं ना आणि पटकन खाल्लं ना की पुरी छान अशी क्रंची लागते, जरासुद्धा मऊ होत नाही. तर आता आजींना दिलेली आहे पुरी खायला पाणीपुरी. आणि आयुषनं तर पहिलं ताट बनवलेलं त्यांनी स्वतःच घेतलेलं आहे, कारण त्याला भूक लागली होती आणि फुटबॉल वगैरे खेळून येतात मुलं. आता बाबा राहिले होते फक्त, तर बाबांनासुद्धा पाणीपुरी मी इथे आणली होती, पण त्यांना पण ना छान अशी क्रंची लागली पाहिजे म्हणून थोडे एका एका पुरीमध्ये मी पाणी घालत होते. सगळ्यांचा मस्त तोंडाला चव देणारा चटपटीत असा नाश्ता झालेला आहे. अगदी हलका फुलका, अगदी 5-5च पुऱ्या घेतल्या होत्या आणि चहासुद्धा झालेला आहे. तर सुकी पुरी, पाणीपुरी खाल्ल्यानंतर जर सुकी पुरी खाल्ली नाही ना तर मग असं मनाला म्हणजे मनशांती मिळत नाही, म्हणून ना थोडासा बटाटा एका चपट्या पुरीवर घेतला, त्यावर थोडंसं चिंचेचं पाणी घातलं, चाट मसाला घातला, शेव घातली, कांदा घातला आणि सुकी पुरी तयार केलेली आहे. तर ताईंनो, आजच्या ब्लॉगचा मी इथं शेवट करते, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. तर खेकडाची रेसिपी आणि खरेदी मी पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, हे रुटीन आवडलं असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.